नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज दोन ऑगस्ट दुपारचे तीन वाजत आहेत. आज आपण आजचा दोन ऑगस्टचा, तीन ऑगस्टचा, चार ऑगस्ट आणि पाच ऑगस्टचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचं गेलं तर झारखंडच्या आसपास एक कमी दाबाचं क्षेत्र सध्या सक्रिय झालेलं आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं त्याप्रमाणे. तसेच आता हे जे कमी दाबाचं क्षेत्र आहे हे असंच इकडे बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान करत असंच इकडे पश्चिम भागात असंच जाणार आहे. त्याच्यामुळे याचा इफेक्ट मध्य प्रदेशमध्ये जास्त जाणवेल. आपल्या राज्यात उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच अमरावती, अकोला, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया उत्तरेकडील जे जिल्हे आहेत या भागात याचा इफेक्ट थोडाफार पाच तारखेपर्यंत जाणवेल. या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पाच तारखेपर्यंत आहे. उर्वरित किनारपट्टीवर ऑफशोअर ट्रफ सक्रिय आहे. त्याच्यामुळे कोकण विभाग, मुंबई विभाग, पश्चिम घाट भाग या भागात मागील काही दिवसापासून पाऊस मुसळधार सक्रिय आहे. महाराष्ट्राच्या जवळून जर सध्या पाहायचं गेलं तर इकडे अमरावती, अकोला, बुलढाणा, याच्यानंतर भंडारा, गडचिरोलीचे काही भाग, चंद्रपूरचे काही भाग, वर्धा या पट्ट्यातून काही भागात मध्यम स्वरूपाचे पावसाचे ढग सध्या सक्रिय आहे. तसेच घाटभाग जो आहे, पुण्याचा घाटभाग आहे, सातारा घाटभाग, तसेच कोल्हापूर, सांगली घाटभाग या भागा घाटभागात सुद्धा मध्यम पावसाचे ढग किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. कोकण विभागात रत्नागिरी तसेच रायगड या भागात आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पाऊस सुद्धा या भागात सक्रिय आहे. त्यानंतर आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला दोन ऑगस्टचा तर आज इकडे अमरावती, नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा हे जे उत्तरेकडील जिल्हे आहेत या भागात मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तसेच गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. याच्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण विभाग व मुंबई विभाग मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिम घाट भागात, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भाग या पश्चिम घाट भागात मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय राहील. नाशिकच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी दोन ऑगस्टसाठी आहे. तसेच नंदुरबार, जळगाव, धुळे या तीन जिल्ह्यात कुठेतरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मधला जो सर्व पट्टा आहे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे पूर्व, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, हिंगोली, परभणी हा जो सर्व पट्टा आहे दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाच्या सरी होतील, पण सार्वत्रिक असा पाऊस या भागातून नसेल. थोड्याफार क्षेत्रासाठी होईल, थोड्या वेळानंतर विरून जाईल. याची व्याप्ती या भागातून जास्त क्षेत्रावर नसेल.
त्याच्यानंतर उद्या तीन ऑगस्ट रोजी अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ मध्यम ते जोरदार पाऊस राहील, पण सार्वत्रिक काही भागात हलका मध्यम राहील, काही भागात जोरदार पावसाच्या सरी राहतील. सर्वच ठिकाणी जोरदार होईल असं काय नाही आहे. तसेच नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, बुलढाणा या भागात सुद्धा मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी म्हणजेच तीन ऑगस्टसाठी आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत, नाशिकपासून पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागापर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस उद्या सक्रिय राहील. याच्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व या जिल्ह्यांच्या मध्यवर्ती आणि पूर्व भागात थोड्याफार क्षेत्रासाठी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील, पण त्या ज्या सरी असतील त्या काय जास्त वेळ नसतील, थोड्या वेळासाठीच त्या राहतील. तसेच जळगावचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज, धुळ्याच्या काही भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील, हलक्या मध्यम सरी सक्रिय राहतील. लातूर, धाराशिव, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना कुठेतरीच हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होईल. सार्वत्रिक असा पाऊस या पट्ट्यातून नसेल. त्यानंतर चार ऑगस्ट रोजी इकडे गोंदिया, भं भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर या पट्ट्यातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज. याच्यानंतर वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, अकोला, बुलढाणा हा जो पट्टा आहे, अमरावती या पट्ट्यात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज चार ऑगस्ट रोजी आहे. तसेच पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत, नाशिकपासून पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागापर्यंत या या सर्व भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस चार ऑगस्टसाठी राहील. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक हा जो पट्टा आहे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा मध्यवर्ती पूर्व, सोलापूर, लातूर, परभणी, बीड मध्यम पावसाचा अंदाज. हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम सरी कुठेतरी सक्रिय होतील, थोड्या वेळानंतर त्या विरून जातील. विशेष पाऊस, जोरदार असा पाऊस या पट्ट्यातून नसेल. आली एखाद दुसरी सर थोड्याफार क्षेत्रासाठी राहील, थोड्या वेळानंतर पाऊस थांबेल. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टीवर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पाच ऑगस्ट रोजी राहील. तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज पाच ऑगस्टसाठी सक्रिय राहील. पाच ऑगस्टला नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यात सुद्धा मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पाच ऑगस्टसाठी आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, भंडारा, गोंदिया, वर्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या जिल्ह्यांच्या उत्तर भागातून राहील. उर्वरित विशेष पाऊस यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विशेष पाऊस पाच ऑगस्ट रोजी या तीन जिल्ह्यातून नाही आहे. राहिलेले जे विभाग आहेत सोलापूर, धाराशिव, नांदेड, जालना, नगर या पट्ट्यातून विशेष पाऊस नाही आहे. कुठेतरी हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर सक्रिय होईल, थोड्या वेळासाठी राहील, त्यानंतर ती पावसाची सर थांबेल. तसेच नगरचा पश्चिम भाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा मध्यवर्ती पूर्व भाग मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून या पट्ट्यातून पाच ऑगस्ट रोजी सक्रिय राहतील. तर एकूणच काय तर उद्यापासून तीन, चार आणि पाच ऑगस्ट रोजी हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून पावसाचे जोर थोडाफार वाढेल. मागील काही दिवसात जो पडत नव्हता त्यात थोडीफार सुधारणा होईल. उर्वरित पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुण्याचा पश्चिम घाट भाग या भागात जो पाऊस सक्रिय आहे तो पुढील तीन दिवसात अजून याची तीव्रता वाढेल. या पट्ट्यात सुद्धा पावसाचा हलक्यामध्ये पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसासाठी राहील. हे जे सर्व जिल्हे आहेत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज तीन, चार आणि पाच ऑगस्ट रोजी राहील, पण सार्वत्रिक असा नसेल, कुठे हलका मध्यम राहील, काही ठिकाणी पावसाची तीव्रता ही पूर्णपणे कमी राहील. तर हा होता दोन ऑगस्ट ते पाच ऑगस्ट दरम्यानचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.